नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. साई कृपा अंधजन गणेश मंडळाच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. अंबरनाथ तालुक्यातील वांगणी येथे साईकृपा अंधजन गणेश मंडळाच्या वतीने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 132वी जयंतीनिमित्त साईकृपा अंधजन गणेश मंडळ व हेमलता तिवारी स्वर आधार या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या भव्य आरोग्य शिबिराला तज्ज्ञ डॉक्टर म्हणून doctor Kunal, doctor Amol, doctor Chetana, doctor Nikhil, doctor Manisha व त्यांचे टीमने या भव्य आरोग्य शिबिरात 110 नागरिकांनी आपली आरोग्य तपासणी करून या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी हेमलता तिवारी स्वर आधार या संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संजय थोरात, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दृष्टी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिलीप झवर उपस्थित होते. साईकृपा अंधजन गणेश मंडळाचे अध्यक्ष जुम्मा मंसुरी, महासचिव मुंग श्रीराम काळे, खजिनदार देवेंद्र निगुडकर व त्यांचे सहकारी पदाधिकारी सदस्य यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी भीमगीतांचा ऑर्केस्ट्रा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात अंधजन बांधव तसेच नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.